नमस्कार मित्रांनो, मी Adv. Nilesh Dhivare आपलं खूप खूप स्वागत करतो आजच्या व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजचा आपला व्हिडिओ खास आहे विद्यार्थी मित्रांसाठी, ज्यामध्ये जे आपण LLB केलेली विद्यार्थी आहेत, जे आता प्रॅक्टिसमध्ये येणार आहेत, त्यांच्यासाठी काहीतरी महत्त्वाचे व्हिडिओ आहेत. तर सगळ्यात आधी जे विद्यार्थी LLB झालेत आणि त्यांनी आता LLB केल्यानंतर ते कोर्टाच्या प्रॅक्टिसमध्ये यायच्या तयारीत आहेत, हा व्हिडिओ खास त्यांच्यासाठी आहे. तर प्रॅक्टिसमध्ये येण्याआधी सगळ्यांच्या डोक्यात एकच विचार असतो की आपण प्रॅक्टिसमध्ये आल्यावर आपल्याला सिनियर कसा मिळणार, आपल्याला जे सिनियर ॲडव्होकेट असतात आपल्या त्यांच्याशी कॉन्टॅक्ट कसा होणार आणि आपण सिनियर ॲडव्होकेट शोधायचे कसे, ज्यांच्याकडे आपल्याला सिव्हिल किंवा क्रिमिनल ज्या फील्डमध्ये तुम्हाला प्रॅक्टिस करायची आहे त्याची तुम्हाला माहिती मिळेल, प्रोसेस कळेल. हे सगळं कळण्यासाठी आपल्याला एखाद्या मार्गदर्शनाची गरज असते आणि तेच मी तुम्हाला आज सांगणार आहे. आता जेव्हा तुमची LLB होते 3 वर्ष किंवा 5 वर्ष, ती केल्यानंतर तुम्ही ॲडव्होकेसी फील्डमध्ये येता आणि तुम्हाला सगळ्यात आधी हे वाटतं की आपण असा कोणीतरी ॲडव्होकेट बघायचा ज्याच्याकडे खूप मॅटर असतील, खूप केसेस असतील, जेणेकरून आपल्याला सगळ्या गोष्टी शिकायला भेटतील. पण मित्रांनो, ही सगळ्यात मोठी आपली चूक आहे. आपण ॲडव्होकेसी फील्डमध्ये येण्याआधी कोणाकडे किती मॅटर आहेत आणि केवढं काम आहे हे बघण्यापेक्षा आपल्याला शिकायला कोणाकडे जास्त मिळेल यावर आपण भर दिला पाहिजे. आता जेव्हा तुम्ही सिनियर शोधायला सुरुवात करतो तेव्हा माझं एकच म्हणणं आहे की तुम्ही असं सिनियर बघा ज्याच्याकडे जास्त काम नसेल, कमी काम असेल, मध्यम प्रमाणात, ज्याच्यामध्ये तुम्हाला DV matter असतील, डोमेस्टिक व्हायलन्स असतील, मॅरेज पिटिशन असतील, सिव्हिल वर्क असेल, क्रिमिनलची मॅटर असतील, अशी सगळी कामं तुम्हाला शिकायला मिळतील. अशा ठिकाणी तुम्ही सिनियर बघा आणि जेणेकरून मध्यम म्हणजे मीडियम प्रमाणात कामं असल्यामुळे तुम्हाला फायदा हा होतो की सिनियर तुमच्याकडे लक्ष देऊ शकतात. ज्यांच्याकडे खूप मोठ्या प्रमाणात काम आहे ते तुमच्याकडे लक्ष देऊ शकत नाही. ते सकाळी तुमच्या हातात पेपर देतील, तो पेपर घेतल्यावर तुम्ही कोर्टात जायचे, सांगितलेली कामं करायची आणि ते संपलं. आणि संध्याकाळी जर ऑफिस असेल तर ऑफिसमध्ये आल्यावर तुम्हाला उद्याची कामाचं डायरी मेंटेन करायची असेल, त्या डायरीमध्ये सगळं लिहून घेतलं, उद्या जाऊन प्रेझेंटी लावायची, डेट घ्यायची, संपलं. तर मित्रांनो, असं न करता मध्यम प्रमाणात ज्यांच्याकडे कामं असतील तुम्ही त्यांच्याकडे गेलात तर तुम्हाला ॲप्लिकेशन कसे लिहायचे ते शिकवतात, कोर्टामध्ये स्वतःला कसं आपण आणलं पाहिजे, कसं नेलं पाहिजे कोर्टासमोर, न्यायाधीशांसमोर आपण कसं वागलं पाहिजे, कोणत्या प्रकारे आपली प्रेझेंटेशन राहिलं पाहिजे स्वतःचं, हे सगळं शिकायला मिळतं. आणि प्रॅक्टिस करत असताना सगळ्यात महत्त्वाचं आहे, तुम्ही सिनियर ॲडव्होकेट असतात त्यांच्याकडे तुम्ही गेलात तर तुम्हाला ते डायरेक्ट शिकवणार नाही.
तर तुम्हाला असं वाटेल की आपण गेलो आहे, आता लगेच ते आपल्याला सांगणार आणि झालं, मग आपण झालो ॲडव्होकेट, असं नसतं. तर एक प्रोसेस असते. जेव्हा तुम्ही LLB फील्डमध्ये आपण प्रॅक्टिसमध्ये येतो तर सगळ्यात आधी आपल्याला कोर्टामध्ये फॉलो करायच्या तीन गोष्टी असतात. सगळ्यात पहिली गोष्ट, जेव्हा तुम्ही सिनियरकडे कामाला लागता, म्हणजे ॲज अ प्रॅक्टिशनर जेव्हा तुम्ही प्रॅक्टिसमध्ये येता, एका सिनियरच्या हाताखाली तुम्ही काम करता, तर सगळ्यात महत्त्वाचं तुमच्या मोबाईलमध्ये एक गोष्ट असणं खूप महत्त्वाचं आहे, ती म्हणजे ई कोर्ट. ई कोर्टमध्ये काय असतं मित्रांनो, त्याच्यामध्ये तुमच्या जे रोजच्या जीवनातल्या मॅटर असतात, तुमच्या सिनियरकडे जे मॅटर असतील आणि भविष्यात आता ते तुमच्याकडेही येतील, तर त्यामुळे ई कोर्टमध्ये आपल्याला मॅटर शोधायला खूप सोपे जातात. ई कोर्ट ही ॲप्लिकेशन आपल्या वकिलांसाठी खूप महत्त्वाची आहे, ज्याच्यामध्ये आपल्या रोजचं आपण जी डायरी मेंटेन करतो त्याचा पुरेसा सगळे अपडेट त्या ई कोर्टवर असतात. आपले केस टाकायची असते, ॲप्लिकंट किंवा पेटिशनर असेल, ॲक्यूज असेल, त्यांची नावं टाकायची, केस नंबर टाकायचा किंवा FIR number टाकायचा, तुम्हाला पूर्ण डिटेल त्या मिळतात. कोणत्या डेटला काय झालं तेही तुम्हाला त्याच्यावरनं कळेल. आर्ग्युमेंट झाली की एव्हिडन्स दाखल केला आहे हेही तुम्हाला त्याच्यावरनं कळेल. आणि दुसरं महत्त्वाचं म्हणजे त्याच्यामध्ये तुम्ही ॲप्लिकंटकडनं असाल तर ॲप्लिकंटचं नाव असतं आणि खाली वकिलाचं नाव असतं. तुम्ही ॲक्यूजकडनं असाल तर वरती ॲक्यूजचं नाव असतं आणि खाली वकिलाचं नाव असतं. मागच्या डेट किती पडल्यात त्याचीही माहिती ई कोर्टमध्ये तुम्हाला दिलेली असते. तर ई कोर्टचा आपल्याला खूप चांगल्या प्रमाणात फायदा होतो, त्यामुळे ते ई कोर्ट आपल्याला वकिलांना डाउनलोड करणं खूप महत्त्वाचे असतं. आणि आता हे झालं ई कोर्टचं. आता जेव्हा तुम्ही कोर्टात जाता, कोर्टात गेल्यावर सगळ्यात आधी तुम्हाला एक बोर्ड लावलेला असतो आपल्या वकिलांसाठी, ज्याच्यावर आपले सिरियल नंबर असतो, दुसऱ्या बाजूला केस नंबर असतात, तिसऱ्या रोमध्ये तुम्हाला ॲप्लिकंटची नावं, ॲक्यूजची नावं ही असतात आणि शेवटच्या याच्यात तुम्हाला वकिलांची नावं दिसतात, ॲप्लिकंटच्या वकिलाचं नाव, ॲक्यूजच्या वकिलांची नावं. तर आपल्याला कोर्टात गेल्यावर केस नंबर नाही सांगावा लागत, सांगावा लागतो तो सिरियल नंबर की साहेब, भाऊसाहेब, आपण कोर्टामध्ये जे क्लर्क वगैरे असतात त्यांना आपण भाऊसाहेबच बोलतो. भाऊसाहेब, माझा सिरियल नंबरला एक नंबरला माझा मॅटर आहे, मी ॲक्यूजकडनं आहे, आरोपी ॲक्यूज प्रेझेंट आहेत, मागच्या डेटला आम्ही हे केलं होतं, एव्हिडन्स दाखल केला होता, तर पुढच्या प्रोसेससाठी आता मॅटर आहे, हे आपल्याला त्यांना सांगावं लागतं. मग तेव्हा ते साहेबांसमोर फाईल जाते, तेव्हा ते मॅटर काढले जातात.
तर मित्रांनो, हे सगळं तुम्हाला थोडक्यात मी माहिती पुरवतो आहे आणि ही आत्ता आपली सुरुवात आहे. मी हळूहळू तुम्हाला सगळ्या गोष्टी डीपमध्ये सांगणार आहे. जे मलाही ज्या ज्या गोष्टीचं नॉलेज भेटेल मी तेही तुमच्याशी शेअर करणार आहे. कोणत्या गोष्टी कशा करायच्या, काय करायचा. आणि मी हे सगळं तुमच्यासोबत शेअर करतो आहे कारण की आम्हीही त्या सगळ्या बघत आलो आहे आणि आम्ही त्या सहन केल्यात, म्हणून आम्ही तुमच्याशी म्हणजे शेअर करतो आहे, ज्याच्याने तुम्हालाही फायदा होईल. ठीक आहे, thank you. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.